दिवसेंदिवस वाढत जाणारा परप्रांतीयांचा लोंढा, त्यातच भाड्याने राहणाऱ्या खोलीतून गुन्हेगारी कृत्यांमध्ये हात असल्याचे अनेक घटना समोर येतात. मात्र आरोपी भाडेकरू कोणताही पुरावा नसल्याचा फायदा घेतात. यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांनी भाडेकरूंची माहिती देणे सक्तीचे आदेश दिले आहेत. पालघर जिल्ह्यात तारापूर अणुशक्ती केंद्र, पालघर, बोईसर, वाडा औद्योगिक वसाहती तसेच हॉटेल आस्थापनेत कामानिमित्त मोठ्या प्रमाणात परप्रांतीय राहत आहेत आणि याच राहणाऱ्या परप्रांतीय भाडेकरूंची माहिती पोलिसांना देणे आता बंधनकारक केले आहे. अवैध व्यवसाय, गुन्हेगारी व समाजविरोधी कृत्यांमध्ये परप्रांतीय नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग आढळून आल्याने भविष्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये व सार्वजनिक जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी हा आदेश देण्यात आला आहे. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी हा मुद्दा जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163 पैकी 1, 2 आणि 3 अन्वये दिनांक 29 ऑगस्ट 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 या कालावधीसाठी वसई तालुका वगळता संपूर्ण पालघर जिल्ह्यात मनाई आदेश निर्गमित केला आहे. या आदेशानुसार जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाणे हद्दीतील कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांची माहिती देणे बंधनकारक आहे. खरं म्हणजे ओळख पुरावा कुठे कुठे गरजेचा आहे तो पाहूया. यामध्ये चाळ असेल, फ्लॅट, घर, दुकान, हॉटेल किंवा जागा भाड्याने देण्यापूर्वी भाडेकरूंचा ओळख पुरावा घेणे आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, लायसन्स, मोबाईल क्रमांक, शेजारी व ओळखीच्या व्यक्तीचा मोबाईल क्रमांक, त्याचबरोबर परदेशी नागरिक असल्याचा पासपोर्ट व विजा प्रत, तसेच भाडेकरूचा मूळ वास्तव्याचा पत्ता व मोबाईल क्रमांक, तसेच नोकरी व्यवसायाचे ठिकाण याची माहिती नोंदवणे बंधनकारक आहे. ही सर्व कागदपत्रे गोळा करून नजीकच्या पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष अथवा ईमेलद्वारे सादर करणे बंधनकारक राहणार आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत होईल, तसेच समाजविरोधी घटकांवर आळा बसण्यास मदत होईल, अशी अपेक्षा पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी व्यक्त केली आहे.